मुख्यमंत्री फडणवीस साहेबांमुळे मराठा शांत आहे त्यामुळं यातला एकही आरोपी कोणताही सुटता कामा नाही की खूप मोठे रॅकेट आहे खूप मोठी साखळी ज्यांना सांभाळणारे राहिले धरायचे आणखी आणखी लय प्रकार राहिले त्यांनी आता तर ती प्रॉपर्टी ती इतकी आहे त्या सरमाडची का कुणाची काय सरमाड का करमाडते त्याची एवढी प्रॉपर्टी एवढी त्याला काय करायचं इतकी यायच एवढी प्रॉपर्टी त्याची नाहीची ती ना, शंभर टक्के सांगतो मी ही प्रॉपर्टी दुसऱ्याचीच कारण हा माणूस कधीच पिक्चर मध्ये दिसला नाही कधी चॅनल वर नाही कधी मोठ्या मध्ये नाही राजकीय नाही सामाजिक नाही कुठल्याच नाही आणि हा काही की एवढी प्रॉपर्टी कुठून आली ही कोणाची तरी पडद्या मागून याला काम करणारा दुसरा आहे त्याने याच्या नावावर ठेवली मेला तर मर नावावर तो ह्या राहिला तर मही नाही तर मग गेला तू बी याच्या मागा कुणीतरी एवढी प्रॉपर्टी इतक्याच माणसाची असू शकत नाही ही एखाद्या सरकारमधल्या मंत्र्याची म्हणा कोणाची तरी ही प्रॉपर्टी आणि ही गोर गरीबाच्या नावावर केली गोर गरीबाला मी जाहीरपणानं आव्हान करतो की बाबा ओ ज्यांच्या ज्यांच्या नावावर यांची प्रॉपर्टी असेल आता यांजवळ आहे पैसा मग आता हे उद्याच्याला चौकशा लागल्यावर विचारणार पैसे कोणून आणले ही जमीन कुठं घेतली हो तर त्या टायमाला ती जमीन त्यांच्या नावावर नाही तर ती यांनी हे एवढे चावू लोक येत पैशाने जमिनी घेतल्या प्लॉट घेतले बंगले घेतले आणि दुसऱ्याच नावावर घेतले पाहुण्या रावळ्याच्या उद्या चौकस लावून ते पाहुण उदलक राहिलं त्याच्यामुळे माझी एक विनंती आहे महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना ज्यांच्या ज्यांच्या नावावर ज्यांची प्रॉपर्टी असेल त्यांनी त्याच्याकडे आणि त्याला माहिती तुला लिहून घे कारण हे सुखी संसार चाललाय तुमचा तुम्ही मध्ये जाताना बर का मी इमानदारीना सांगतो तुम्हाला पुऱ्या प्रॉपर्टीची यांची चौकशी होणार आहे त्यावेळेस जर यांनी एखाद्या या गरीब पाहुण्याच्या मित्राच्या कोणाच्या जर नावावर कुठं प्लॉट बंगला जमीन फ्लॅट असं काही जर केलेलं असेल कुठं कंपनी एखादी कारखाना दारूची दुकानं कुठं हॉटेल मोठमोठ्या असं जर एखाद्या गरीबाच्या नावावर जर केलेलं असेल तर उद्या हे हो तुमच्याकडे येणारे तुमचा सुखी संसार चाललाय तुमचं माणसं जेलमध्ये जातील प्रॉपर्टी दुसऱ्याची पण नावावर तुमच्या ती प्रॉपर्टी ज्याची त्याच्या नावावर करून द्या तिकडे काही लोक का चालले जाऊन हे तुपलं जायचं जेलमध्ये आणि ज्यांच्या नावावर आहे त्यांच्या घरच्या ताईंना सांगतो तुमचा संसार सुखी आहे तुमच्या मालकाच्या नावावर जर कोणी जमीन केलेली असली किंवा काही जागा केलेली असली प्लॉट काही यांनी या काड्या खंडणी चोट्ट्या तर तुमच्या नावावर सांगा लवकर पळ आणि ती त्यांच्या त्यांच्या नावावर करून दे तिकडे मग जाऊ नये त्यांच्या नावावर तुमच्या काय होता लोकांसला फड सरळ बोला खरं बोला नाही तुम्हाला जेल बघावं लागेल तुम्हाला सुद्धा एक म्हणजे सावध करायला राज्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येचं केवळ आणि केवळ फक्त कारण पुढे केलं जात मात्र हे जे मोर्चे काढले जात आहेत ते कोपरडी टू सारखी घटना घडावी असं लक्ष्मण हाके यांनी गंभीर आरोप केलाय तिकडे तेच चला पुढं धरंगी पाटलांच्या मागण्या पूर्ण बेकायदेशीर आहे असं सुद्धा हाके म्हणतात हे जाऊन तिकडे चला पुढं